डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि तिघ जण वाचले त्याच्यात.
एकूण सर, काय घटना आहे?
हां सर, काय घटना घडली नेमकी आणि किती मयत आहे?
आज आज अ, पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक अ, हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना अ, समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे अ, दुर्दैवी घटना ही झालेली आहे. सात जणांचा याच्यामध्ये अ, दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी अ, खाजगी रुग्णालयामध्ये अ, सात जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहे, दाखल केलेले आहे. त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे.
सर, आपल्याकडून ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतली माहिती आहे.
हं.
काय नेमकं काय बोलणं झालं?
अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता. अ, त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यांना अ, पूर्ण घटनेबद्दल आणि बचाव कार्याबद्दल सुद्धा अपडेट केलं. अ, फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबत सुद्धा विचारणा केली. अ, त्याबाबत अ, जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे. सात सहा सात जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबतही अ, तपासणी मी जाऊन अ, त्यांची भेट पण घेतलेली आहे. आता काही दुसऱ्या हॉस्पिटलला आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो आहे. तर अ, पूर्ण खर्च जो असेल त्यांच्या उपचाराचा शासन उचलेल. त्याच पद्धतीने अ, जी अ, मयत झालेली व्यक्ती आहे, दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याबाबत सुद्धा विचारणा केली, ती माहिती दिली.
ओके सर, आपण स्पॉटला जाऊन आलात का?
हो, मी अ, जे घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि आर एच राजूरला अ, एक पेशंट ॲडमिट होता. काही घरी गेले होते, त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत का काही, तर त्याची आम्ही तपासणी करतो आहे, जेणेकरून एक दोन दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज देणार. कारण मुक्का मार लागल्यानंतर अ, आता ताबडतोब सिम्पटम नाही दिसले तरी पण चोवीस तासामध्ये त्यांना अ, आतमध्ये ब्लिडिंग असेल, हेड इंजुरी होती एका मुलीला, तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही काळजीपूर्वक अ, तपासणी आणि त्यांचा उपचार करणार.
सर, घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार आहे का प्रशासनाच्या वतीने?
अ, माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे, त्याचं अ, त्या स्तरावरून निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात येईल.
आणि कुठून कुठे जात होती ग- गाडी आणि काय झालं अपघात?
आमच्या चनेगाव आणि तपोनचे वारकरी पायी दिंडीमध्ये पंढरपूरला आषाढीला गेले होते. द्वादश आषाढी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसनं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तोपेवाडी शिवारात काळी पिळी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि तिघ जण वाचले त्याच्यात.
एकूण किती जण होते?
त्यात दहा जण होते सगळे.
कुठले होते मग?
चनेगाव आणि तपोन.
नाव वगैरे काय सांगता येईल?
हा, त्यात प्रल्हाद महाजन, प्रल्हाद बिटले, स नंदाबाई तायडे, नारायण निहाळ, प्रल्हाद महाजन, मालुसरे आणि चंद्रभागा घुगे असे नाव होते एवढे.
हे वारीला जाऊन आले होते का?
हो, वारी संपून ते आता घराकडे परतत होते.
काळे पिळमध्ये बसले.
हो,
आणि अपघात नेमका कुठल्या ठिकाणी झालाय?
तुपेवाडी शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर.
हो का? गाडीला कोणी हूल वगैरे दिली होती का?
ते मला काही सांगता येणार नाही.
तुमचं नाव सांगा आणि पत्ता.
निवृत्ती गणेश शेवाळे, सरपंच चणे.
दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे, भीषण अपघात झालेला आहे. कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे?
अ, पंढरपूरहून आलेले बारा वारकरी अ, भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण बारा व्यक्ती होते. त्यापैकी पाच जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. अ, सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत अ, पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केले. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे अ, ब- जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
आ, ताल चालक अ, सद्यस्थिती
अपघात कशामुळे घडला सर? कश कशामुळे झाला अपघात?
अ, सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा त्यानंतर त्यामध्ये अ, डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, हे रोडच्या कडेलाच अं, विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहात?
कठडे नव्हते सर रोडवर.
हां हां त्याची चौकशी करूया. जी अ, क- विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे अ, अ, करणं अपेक्षित होतं त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.